नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news मी सरकारी कर्मचारी आताची मोठी गुड न्यूज. सरकारी कर्मचारी 18 महिने महागाई भत्ता थकबाकी, त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजची अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लोकसभेच्या निवडणुकीआधीच एक अतिशय महत्त्वाचे आणि मोठे अपडेट समोर येत आहे. जर तुम्ही सरकारी कर्मचारी म्हणून कार्यरत असाल तर तुमच्यासाठी ही विशेष खास राहणार आहे. खरे तर सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळत असतो. जानेवारीपासून ते जूनपर्यंत पहिल्या सहामाहीत आणि जुलैपासून ते डिसेंबर दुसऱ्या सहामाहीत महागाई भत्ता वाढीचा लाभ दिला जातो. सध्या स्थितीला सरकारी कर्मचाऱ्यांना 46% एवढा महागाई भत्ता दिला जात आहे. विशेष बाब अशी आहे की जानेवारी 2024 पासून हा महागाई भत्ता 5 टक्क्यांनी वाढणार असा दावा केला जात आहे. म्हणजे महागाई भत्ता हा 51 टक्क्यापर्यंत जाणार आहे. याचा निर्णय मात्र मार्च 2024 मध्ये होईल असा दावा काही मीडिया रिपोर्ट्समध्ये केला जातोय. तत्पूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांची गेल्या काही महिन्याची मागणी पूर्ण होणार असे संकेत मिळू लागले आहेत. खरे तर येत्या काही महिन्यात लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होणार आहे. लोकसभेच्या निवडणुका झाल्या की लगेच महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका होणार आहे. यामुळे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून विशेष प्रयत्न केले जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून कोरोना काळात रखडलेला महागाई भत्ता थकबाकी देखील सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार अशी माहिती समोर येत आहे. जानेवारी 2020 ते जून 2021 या कालावधीमधील महागाई भत्ता थकबाकीची रक्कम सरकारी कर्मचाऱ्यांना देण्यात आली नाही. त्यामुळे ही थकबाकी रक्कम तात्काळ सरकारी कर्मचाऱ्यांना मिळाली पाहिजे अशी मागणी विविध संघटनेच्या माध्यमातून केली जात आहे. त्यासाठी शासनाकडे सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. याचाच पाठपुरावा भाग म्हणून भारतीय युनिटी मजदूर संघाचे सरचिटणीस मुकेश सिंग यांनी 18 महिने थकबाकीबाबत अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना एक पत्र लिहिले आहे. यामध्ये मुकेश सिंग यांनी 18 महिन्याची महागाई भत्ता थकबाकी लवकरात लवकर कर्मचाऱ्यांना देण्याची मोठी मागणी केली आहे. तसेच याबाबतचा निर्णय उद्या जाहीर केला जाणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात घ्यावा असे म्हटले आहे. त्यामुळे आता मुकेश सिंग यांच्या पत्रास सकारात्मक प्रतिसाद मिळतो की काय हे विशेष पाहण्यासारखे राहणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी 18 महिने महागाई भत्ता थकबाकी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.